त्यांना खंबीर साथ देण्याला आमचे सर्व समाज बांधव या ठिकाणी आलेले आहे, त्या सर्वांना त्यांचं स्वागत करतो. आणि आज तुम्ही आले, आमची सुद्धा छाती भरून आली. आणि खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी पार्टी असो किंवा आम्ही सर्वजण या समाजातील मागण्यांसाठी नेहमी सुद्धा आम्ही या ठिकाणी प्रयत्नशील असतो. आपण त्यांनी सुद्धा वर येण्याची कृपा करावी.
यासाठी आपल्या सर्वांच्या समेत मराठा आरक्षणासाठी नेहमी तत्पर असणारे आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना पाठबळ देणारे मराठा आंदोलनकर्ते, मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं सहर्ष स्वागत. महाराष्ट्रात शिवस्वराज्य यात्रेचं भव्य आयोजन आणि याच निमित्तानं आज या कार्यक्रमामध्ये जयंत पाटलांची भेट घेण्यासाठी मराठा आंदोलनकर्ते, मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. या ठिकाणी स्टेजवरचे जे अन्य पदाधिकारी आहेत त्यांना विनंती आहे, आपण सर्वांनी खाली यायचं आहे. आपल्या सर्वांच्या समवेत संसदरत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करते. आणि माजी महापौर, शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक भैया कळमकर यांना विनंती करते. तसेच ओबीसी शहराध्यक्ष जाधव, उमेश आंबरकर, अध्यक्ष ओबीसी यांनाही विनंती आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी संसदरत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे यांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. सर्व मराठा बांधवांचे मनापासून धन्यवाद. आपण सर्वांनी सहकार्य केलं आणि आपली जी मागणी आहे ती या जयंत पाटील साहेबांपर्यंत पोहोचवली. उमेश महापेश जाधव यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी संसदरत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे यांचा सन्मान करायचा आहे. माजी महापौर अभिषेक कळमकर तसेच महेश जाधव आणि उमेश आंबरकर या तिघांच्या संयुक्त.
आत्ताच आम्ही जयंत पाटील साहेब आणि अमोल कोल्हे साहेबांना मराठा आरक्षणाविषयी त्यांची भूमिका काय विचारण्यासाठी सबंध मराठा समाजाचे तरुण आम्ही गेले असता जयंत पाटील साहेबांनी आम्हाला स्पष्टपणे सांगितलं, जरांगे पाटलांची जी भूमिका आहे मराठा समाजाला ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण मिळालंच पाहिजे. याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वे सर्व शरद पवार साहेबांचा पूर्णपणे पाठिंबा आहे. जयंत पाटील साहेबांनी आणि अमोल कोल्हे साहेबांनी आम्हाला इतकंही सांगितलं का आम्ही वारंवार एकनाथ शिंदे साहेब असेल किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असेल, त्यांना वारंवार सांगितलं आहे का तुम्ही याच्यावर निर्णय घ्या. तुम्ही जो काही निर्णय घेणार म मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याचा, त्याला आमचं खुल्ला आणि एकदम स्पष्टपणे पाठिंबा असणार आहे. जर आता सरकार त्याला त्याच्यावर निर्णय घेत नसेल तर त्याला आम्ही तरी काही करू शकतो. आम्ही एक विरोधक म्हणून पाठिंबा देऊ शकतो, त्यांना जाब विचारू शकतो, पण निर्णय घेण्याचा सर्व सर्वच अधिकार हा एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना आहे. त्यांनी भूमिका घ्यावी, आम्ही पाठिंबा देऊ असं जयंत पाटील साहेबांनी सांगितले. आता जबाबदारी एकनाथ शिंदे साहेबांची, दे देवेंद्र फडणवीस साहेबांची आणि अजित पवार साहेबांची आहे. त्यांनी लवकरात लवकर या प्रश्नावर तोडगा काढावा आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊन हा निर्णय काय कायमचाच हा वाद संपुष्टात आणावा.